लिंबमधील बारा मोटेची विहीर तीनशे वर्षांनंतरही दिमाखात. या ऐतिहासिक विहिरीचा विशेष आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी यश माने यांनी. जगभरातील पर्यटकांना भुरळ घालणारी तसंच वास्तुकलेचा अप्रतिम नमुना असलेली सातारा जिल्ह्यातील लिंब येथील बारा मोटेची विहीर आजही दिमाखात उभी आहे. तीनशे वर्षांपूर्वी बांधलेली ही चिरेबंदी विहीर ग्रामस्थांची बारमाही तहान भागवत आहे. सातारा जिल्ह्यातल्या लिंब गावात असलेली बारामोटेची विहीर हे एक प्रसिद्ध ठिकाण. सतराशे एकोणीस ते सतराशे चोवीस दरम्यान शाहू महाराजांची पत्नी वीरुबाई यांनी ही दगडी विहीर बांधल्याचं सांगितलं जातं. जवळपास शंभर फूट खोल आणि पन्नास फूट व्यासाची ही विहीर गावकऱ्यांसाठी आजीवन पाण्याचा उत्तम स्रोत ठरली आहे. विहीर निर्माण करतेवेळी तीन हजार तीनशे आंब्यांची कलम लावून इथं आमराईची निर्मिती करण्यात आली होती. पेशव्यांच्या, शाहूंच्या अनेक खासगी बैठकांची साक्षीदार असलेली ही विहीर प्रसिद्ध झाली ती तिच्या भिंतीवर कोरलेल्या व्याल आणि शलभ शिल्पांमुळे. व्याल म्हणजे वाघाचं तोंड आणि सिंहाचं शरीर. ही शिल्प राज्याची समृद्धी आणि पराक्रमाचं प्रतीक ठरतात. विहिरीच्या दक्षिण दिशेला चार हत्तींवर आरूढ झालेल्या वाघाचं शिल्प दक्षिणेतील मराठ्यांचं वर्चस्व प्रदर्शित करते आणि उत्तरेकडे असलेली झेपावणारी व्याघ्र शिल्प पुढच्या उत्तरेकडील मोहिमेचा संकेत देतात. अष्टकोनी विहिरीच्या प्रत्येक कोनात नागदेवतेची मूर्ती आहे. विहिरीतील खासे बैठकीत कमळ, हत्ती, गणपती, मारुती ही शुभचिन्ह चितारली आहेत. सातारा जिल्ह्यामध्ये अनेक पर्यटन स्थळं, ऐतिहासिक वास्तू उभ्या असून त्यांची कीर्ती सातासमुद्रापार पोहोचलेली आहे. जिल्हाधिकारी संतोष पाटील यांनी नुकतीच ही विहीर पाहिली, इतिहास जाणून घेतला. वास्तुकलेचा अद्भुत नमुना असलेल्या विहिरीबाबत त्यांनी आश्चर्य व्यक्त केलं.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.